विनोद इंगडे यांना मुंबई उद्योजक गौरव पुरस्कार प्रदान उद्योजक पुरस्कार, पुरस्कार जातो। या कॉर्पोरेट क्षेत्रातील मानकरी म्हणून बुलढाणा जिल्ह्यातील या गावातील युवा उद्योजक इंजिनियर विनोद यांची निवड करण्यात आली बांधकाम क्षेत्रात उत्कृष्ट सेवा दिल्याबद्दल ही निवड करण्यात आली आहे हा पुरस्कार सिनेक्षेत्रातील अभिनेत्री पूजा सावंत यांच्या हस्ते टिपटॉप प्लाझा मुलुंड येथे विशेष उपस्थितीत प्रदान करण्यात आला विनोद हे शेगाव तालुक्यातील त्यांनी मुंबई गाठली आणि आपल्या मेहनतीच्या भरोशावर मुंबईतच विनोद बिल्डकॉन नावाची कंपनी स्थापन करून आपलं विश्व निर्माण केलं लिफ्टमॅन स्विफ्ट मिडिया मुंबई या संस्थेकडून दरवर्षी व्यवसाय आणि उद्योजक क्षेत्रामध्ये सातत्याने भरीव कामगिरी करणाऱ्या तसेच चाकुरी बाहेरील नव्या वाटा धुंडाळणाऱ्या उद्योजकांना उद्योजकता विकास उत्पादकता संशोधन ग्रामीण रोजगार निर्यात क्षमता आदी विविध निकष लक्षात घेऊन या उद्योजकांची निवड करण्यात येते यावर्षी उद्योजक गौरव पुरस्कार दोन साठी इंजिनियर विनोद दिंगडे यांना हा प्रदान करण्यात आला हा पुरस्कार सिनेक्षेत्रातील अभिनेत्री पूजा सावंत यांच्या हस्ते टिपटॉप प्लाझा म्हणून येथे विशेष उपस्थितीत प्रदान करण्यात आला विनोद इंगडे यांच्या या यशामुळे आळसना गावच नाही तर संपूर्ण बुलढाणा जिल्ह्याचे नाव रोशन झाले आहे